Excuse me, one chocolate pastry please.
देतो.
Hey, Pawan, right?
Hey Aryak, after so long.
Bro, ich war in Deutschland und habe Deutsch gelernt.
What?
Bro, I was in Germany. I was busy learning German for the past 3 years.
Oh, great, great. Have some pastries?
Sure. I'd like to have some red velvet.
Oh, please.
Thank you.
How much?
40 आणि 45, 85.
75?
नाही नाही नाही.
95.
बरं दे, 95 दे.
I guess it is 82.
<laughs> नाही रे मित्रांनो, 85 म्हणजे 85.
See, I was very close.
म्हणजे?
अरे म्हणजे माझा गेस जवळचा होता ना.
एवढंच जवळ जर मराठीला केलं असतं ना तर ही वेळ आली नसती. आज आकडे येत नाहीयेत, उद्या म्हणी येणार नाहीत, परवा वाक्प्रचार येणार नाहीत.
<laughs> ते आत्ताही आम्हाला कुठे येतात तसे. <laughs>
अरे ज्या तुमच्या गोष्टींचं हास्य होतंय त्या गोष्टींवर हसताय काय? शिका ना त्यापेक्षा मराठी.
एक्सक्यूज मी, मराठी ही आमची मदर टंग आहे.
मदर टंग नाही रे, मातृभाषा. जी भाषा जिभेवर स्वार करते ना ती म्हणजे ज्ञान भाषा, आणि जी भाषा जिभेला वळण लावते ना ती म्हणजे मातृभाषा. जाऊ दे, माझी 85 द्या.
85 रुपये देतो.
फोनपेवर 85 रुपये प्राप्त झाले.
धन्यवाद.
भाग्य बोलतो मराठी.